स्वागत आहे मित्रांनो, Mayur Poultry And Feed या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि मी नेहमीच तुम्हाला लेअर पोल्ट्री फार्मिंग संदर्भातली माहिती या चॅनलमधून वेळोवेळी देत आलेलो आहे. आणि आत्ता हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे मित्रांनो. मित्रांनो, जानेवारी महिना म्हणजे थंडी संपत आलेला महिना, जानेवारी आणि फेब्रुवारी या कालखंडामध्ये पक्ष्यांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण ऋतुबदल या महिन्यामध्ये होत असतो. आणि ऋतुबदल म्हटलं की पक्ष्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. आता वेगवेगळे आजार जडणं, ऋतुबदल होतो त्यावेळेस वेगवेगळे आजार हे जडतात आणि त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर मित्रांनो, हा पक्षी एक एकतर गावरान आणि लेअरचा अंड्याचा पक्षी जवळजवळ समांतरच असतात. जसं गावरान पक्षी एकदम तल्लख चंचल असतो, तसंच हाही पक्षी एकदम चंचल असतो. आणि आपल्याला बाराही महिने उत्पादन देणारा हा पक्षी आहे. असे वॅक्सिन करून निरोगी ठेवून वेगवेगळे औषधं देऊन हा पक्षी आपल्याला बाराही महिने नफ्याची बाजू देत असतो. तर त्यासाठी त्याची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. ऋतुबदल झाला की पक्षाच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळे औषधोपचार करावे लागतात. आता काही आजार असतात त्यासाठी आपण त्यांना वॅक्सिन केलेलं असतं. तर माझ्या या फार्ममध्ये आता बीव्ही थ्री हंड्रेड हा पक्षी आहे. तर लेअर फार्मिंगमध्ये चौदा ते पंधरा महिने या कालखंडामध्ये आपल्याला निव्वळ फायदा होतो. सतरा ते अठरा महिने चालणारा हा व्यवसाय आहे, त्यातून चौदा ते पंधरा महिने आपल्याला निव्वळ नफा होतो. पण पहिल्या दिवसापासून ते ऐंशी दिवस, नव्वद दिवस, पहिल्या दिवसापासून ते ऐंशीवा आठवडा म्हणजे पहिला दिवस ते नव्वदवा आठवडा म्हणजे अठरावा महिना, या कालखंडामध्ये पक्षाला त्याच्या वयोमानानुसार आपण वेगवेगळे वॅक्सिन देतो. तर पहिल्या दिवसापासून ते आपल्या शेडमध्ये पक्षी येणं म्हणजे तो अंडी चालू होणे या कालखंडामध्ये त्याला सर्वात जास्त वॅक्सिन असतात. तर जसं आपल्याला लहानपणी पोलिओ, देवी, आत्ता पाठीमागे कोरोना येऊन गेला, त्या कोरोना संदर्भातली आपण लस घेतलेली आहे मित्रांनो, बरोबर. तशाच प्रकारे पक्ष्यांनाही ह्या प्रकारच्या लसी द्याव्या लागतात. आपण निरोगी राहण्यासाठी जशी आपल्या शरीराची काळजी करतो, जसं की पुरेशी झोप आणि रोज सकाळी उठल्यानंतर शरीर स्वच्छ करणे, शुद्ध पाणी पिणे, उत्कृष्ट दर्जाचं अन्न जेवण करणे, या जशा गोष्टी आपण करतो तसंच या पक्षालाही त्याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. त्याशिवाय मित्रांनो आपल्याला त्याच्यामधून फायदा होणार नाहीये. तर मित्रांनो, आपण ज्या प्रकारे सीझन बदल झाल्यानंतर आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जे बदल करतो असेच बदल पक्ष्यांसाठी ही अनिवार्य आहेत की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल आणि त्यातून जास्तीत जास्त नफा होईल. तर आता व्हॅक्सिनचा विचार केला ना मित्रांनो, तर पक्षाला पहिल्या दिवशीच एम डी व्हॅक्सिन, पाचव्या दिवशी लासोटा डोळ्यातून ड्रॉप, नंतर गंबोरा, नंतर पिण्याच्या पाण्यातून लासोटा, नंतर त्याची चोच cutting, N D killed vaccine, fowl pox, R two B, coryza, N D kill, deworming, या ज्या काय व्हॅक्सिन शेड्यूल आहे ते याच्यापूर्वी मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तसं ते सगळे व्हॅक्सिन करून आपण आपल्या शेडमध्ये पक्षी आल्यानंतर पीव्हीएनडीचं व्हॅक्सिन करून तो पुलेट अंडी चालू करतो, बरोबर. आणि ज्यावेळेस तो उत्पादनाला येतो, आपल्याला प्रॉफिट द्यायला चालू करतो, तेव्हा आपण त्याची खरी काळजी घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला तर ब्रुडिंग करून पक्षी पिंजऱ्याला येईपर्यंत तर काळजी घेतलेलीच असते. आता त्यातून आपला नफा मिळवायचा कालखंड चालू होतो, त्यावेळेस आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. ऋतू बदल होत जातात, दर चार महिन्याला ऋतू बदलतो, त्याप्रमाणे पक्षाच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये म्हणून वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जसं की आपण सीझन बदलतो त्याप्रमाणे आहारामध्ये बदल करतो, तसंच पक्षाच्या आहारामध्ये बदल होतो, तो करावा लागतो. जर तो केला नाही तर प्रोडक्शनमध्ये कमतरता येते, काही पक्षी कमजोर होतात. थंडीमध्ये पक्ष्यांचा फीड इंटेक वाढलेला असतो आणि उन्हाळ्यामध्ये तो फीड इंटेक कमी झालेला असतो, बरोबर. तर ऋतू बदल हा व्हिडिओ बनवण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण, आणि हा जानेवारी महिना लक्षात घ्या मित्रांनो, माझा हा खूप महत्वाचा विषय मला तुम्हाला सांगायचा आहे की हा जानेवारी महिना म्हणजे या कालखंडामध्येच ही काळजी जास्त का घ्यायची, कुठली काळजी घ्यायची, ते मला हे तुम्हाला मित्रांना सांगायचंय की ज्या फार्मर लोकांचे पक्षी आता शेडमध्ये आहेत किंवा जे या लाईनमध्ये नवीन आहेत, आता जुन्या फार्मर लोकांना बऱ्यापैकी या गोष्टीची माहिती आहे, तर जे कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी मला ही गोष्ट सांगायची, आवर्जून सांगायची की ऋतू बदल होताना पक्ष्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि त्यानुसार आपल्याला त्यामध्ये बदल करावे लागतात. तर ते बदल पाण्यामध्ये, स्वच्छतेमध्ये आणि फीडमध्ये हे बदल करावे लागतात. आता रेडी फीड वापरणाऱ्यांना हे शक्य नाही की ते फीडमध्ये बदल करतील. जे स्वतः बदलतात, स्वतः फीड बनवतात त्यांना हे जरासं चांगली गोष्ट आहे. रेडी फीड वाढवणारा बनवणाऱ्यांना फक्त पाण्यातून तुम्ही काही औषधं देऊ शकता, यापेक्षा वेगळं काही करू शकत नाही आणि स्वच्छतेवरती तुम्ही काळजी करू शकता. आता राहिलं जानेवारी फेब्रुवारी महिना, मी असं का बोलतोय तर मित्रांनो या कालखंडामध्ये ऋतू बदल होतो आणि या कालखंडामध्ये आपल्याकडे येणारं परकीय संकट, परकीय पाहुणे आपल्याकडे येतात.
आता हे परकीय पाहुणे म्हणजे काय मित्रांनो? तर परकीय पाहुणे म्हणजे मित्रांनो येणारे स्थलांतरित पक्षी हे पाहुणे आहेत आपल्यासाठी, ते आपल्या इथले पक्षी नसतात मित्रांनो, बरोबर. परकीय राज्यातून, परकीय देशातून आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये ते स्थलांतर करतात. ऋतू बदल होत जातो तसं ते त्यांचं जीवनमान बदलत बदलत टप्पा करत करत हे प्रवास करत आपल्याकडे येतात. आणि ही नैसर्गिक प्रक्रिया आहे मित्रांनो, याला आपण काहीही करू शकत नाही, याला आपण अडवू शकत नाही. फक्त काळजी घेणे हाच आपल्याकडे असणारा एकमेव रस्ता आहे. तर हे जे पक्षी येतात ते मुक्त संचार करणारे पक्षी आहेत, ते काय कोणी सांभाळलेले पक्षी नाहीत. नैसर्गिक गोष्ट आहे, तो मुक्त पक्षी आहे आणि थवेचे थवे ते पक्षी स्थलांतर करतात आणि ते आपल्या परिसरात येतात. तर त्यांच्या विष्ठेतून आपल्या परिसरामध्ये अशी एक प्रकारे व्हायरल इन्फेक्शन असं पसरतं, बरोबर. आणि ते सतत स्थलांतर करत असतात. मग काही एरियात या परिसरात आहे, काही दिवसानंतर दुसऱ्या परिसरात जातात, ते असे परिसर पास करत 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 जातात. आता ज्या परिसरामध्ये ते येतात तर त्यांना या गोष्टीची खूप काळजी करावी लागते मित्रांनो. आठवा, गेल्या वर्षी गेल्या वर्षी साऊथमध्ये म्हणजे तेलंगणा, कर्नाटका, केरला, तमिळनाडू, आंध्रा या परिसरामध्ये खूप मोठा आउटब्रेक झाला मित्रांनो. भयंकर नुकसान झालं. त्या भयंकर संकटाचं नाव आहे बर्ड फ्लू, आपल्या पोल्ट्री फार्मिंगचा कर्दनकाळ. या परिसरात हा बर्ड फ्लू प्रादुर्भाव होतो. तिथं पूर्ण शेड टू शेड डंप करावे लागतात. हा गव्हर्नमेंटनेच करतात ते, आपल्याला नाही, ते गव्हर्नमेंटच येताना आपल्याला इन्स्ट्रक्शन देऊन ते पक्षी डंप करायला लावतात. ज्या ज्या परिसरात बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव झाला मित्रांनो, त्या शेतकऱ्यांचं पूर्ण कॅपिटल झिरो झालेलं आहे. गांभीर्य समजून घ्या मित्रांनो, आपल्या परिसरात असं काही होऊ नये, पण जर झालं तर किती मोठं नुकसान होईल. तर त्यासाठी मित्रांनो हे बघा, हे आपल्या हातातच नाहीये की तो बर्ड फ्लू आपण रोखू शकतो. ते स्थलांतरित होणारे पक्षी ते येणार आहेत आणि जाणार आहेत, ते पाहुणे आहेत, ते त्यांच्या देशी परत मायदेशी परतणार आहेत. पण त्यांचं जर निसर्ग चक्र त्याला आपण अडवू शकत नाही. फक्त एकच गोष्ट आपण करू शकतो, आपल्या पक्ष्यांची काळजी घेऊ शकतो, बरोबर. तर मित्रांनो या दिवसामध्ये बर्ड फ्लूचा आउटब्रेक किती होणार आहे हे तर आपल्याला माहित नाही, बट आपल्या पक्ष्यांची काळजी घेणं हे तर नक्कीच आपल्या हातात आहे. तर ती काळजी कशी घ्यायची त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो व्हायरल इन्फेक्शन येऊ नये यासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वप्रथम प्रिकॉशन म्हणून करायचं. तर सर्वप्रथम पक्ष्यांवरती B nine zero four B nine zero four हे औषध आहे, ते स्प्रे पंपानी पक्ष्यांवरती एक दिवस गॅप सोडून फवारणी चालू ठेवा.
शेडच्या बाहेरील परिसर तुमचा फॉर्मेलिन फवारणी चालू ठेवा. ती फवारणी दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी अशा वेळेस चालू ठेवा की जेणेकरून बायोसिक्युरिटी तुमची व्यवस्थित राहील. शेडच्या परिसरामध्ये बाहेरील कुठलंही व्हेकल येणार नाही, कोणी येणार नाही, नवखा माणूस कोण येणार नाही याची काळजी घ्या. बी नाईन झिरो फोर या व्यतिरिक्त एक दिवस दोन दिवस गॅप सोडून तुम्ही बाय बुस्टर स्प्रे करू शकता. बाय बुस्टर पावडर आहे, ती पाण्यामध्ये कालवून त्याचा स्प्रे ठेवायचा. आणि थोडीशी शंका वाटली तुम्हाला की पक्षी थोडासा कमजोर आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा, भले तो बर्ड फ्लूच आहे असं नाही, पण या कालखंडामध्ये जर तुम्हाला पक्षाकडे पाहून थोडी शंका जरी वाटली मित्रांनो, तरी त्याच्यावरती थोडंसं चांगल्या क्वालिटीचं, अजून त्याच्यापेक्षा उत्तम बी नाईन झिरो फोर तर डेफिनेट बेस्ट आहे. त्यानंतर बायोबुस्टर बेस्ट आहे. तुम्हाला थोडीशी शंका वाटली तर तुम्ही विरकॉनेस हे एक औषध आहे, त्याचा स्प्रे करा. अजून कर्सोलिन आहे, स्प्रे करा. शेडच्या आतमध्ये कुठेही सगळी जागा त्यांनी तुम्ही सिक्युअर सिक्युअर करून ठेवा. शेडच्या बाहेर फॉर्मलिनचा स्प्रे कंटिन्यू ठेवा. शेडमध्ये अंडी कलेक्शनला जाण्या अगोदर ट्रे हे ते केमिकल मिक्स करून पाण्यामधून ते बुडवून स्वच्छ करून सेक्युअर करूनच शेडमध्ये घेऊन जावा. अंड्याची गाडी ज्यावेळेस भरण्यासाठी येईल ती तुमची गेटच्या बाहेर किंवा अंड्याची स्टोर रूम आहे त्याच्या पलीकडे गाडी उभी राहील आणि तुम्ही ते ट्रान्सपोर्टेशन जे काही तुमचं गाडी लोडिंग अनलोडिंग आहे ते बाहेर ठेवा. फीड ज्यावेळेस तुम्ही शेडमध्ये घेऊन येणार त्यावेळेस बॅगांवरती स्प्रे करा. अशा गोष्टी करणं गरजेचं आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, खूप मोठ्या संख्येमध्ये गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये साऊथमध्ये बर्ड फ्लूने आउटब्रेक केला होता आणि खूप मोठं नुकसान शेतकरी मित्रांचं झालेलं आहे. अशी वेळ आपल्या परिसरात येऊ नये त्यासाठी सर्वांनी सजग राहा मित्रांनो. सर्वांनी पक्ष्यांची चांगली काळजी घ्या. स्टँडर्ड चार्टपेक्षा जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल हे पहा आणि पक्षी निरोगी ठेवून जास्तीत जास्त फायदा कसा मिळेल याचा विचार करा. मरतूक होणार नाही ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जेवढी कमीत कमी मरतूक तेवढा तुमचा जास्तीत जास्त फायदा आहे मित्रांनो. पोल्ट्री फार्मिंग ही नफा कमवून देणारी आणि तुम्हाला आयुष्यामध्ये सधन बनवणारी एक व्यवसायाची साखळी आहे मित्रांनो. यामध्ये प्रोडक्शन ही एकच गोष्ट नाही, तर याच्यामध्ये ब्रूडिंग करणे, ब्रूडिंग करून पक्षी विकणे, अंड्याचं प्रोडक्शन घेणे, अंड्याचं ट्रेडिंग करणे, शिवाय अंडी कोल्ड स्टोरेजला स्टोअर करून पुन्हा ती नंतर काही कालखंडाने बाजारभाव वाढल्यानंतर विकणे, रॉ मटेरियल विकणे, म्हणजे फीडच्या संदर्भात लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या फार्मरला विकणे, असे वेगवेगळे व्यवसाय या लाईनचे आहेत. त्यामुळे अंडी प्रोडक्शन ही एकच लाईन नाहीये. तुम्ही या लाईनमधून जर एक्झिट झालात तर या लाईनच्या बाकीच्या चार चार चेन साखळींवरती परिणाम होणार असतो. त्यामुळं या व्यवसायामध्ये टिकून राहा, जास्तीत जास्त नफा कमवा.
आणि आनंदी राहा मित्रांनो. धन्यवाद.